की अशा सगळ्या फसव्या घोषणा 2-3 महिने पैसे वाटपही जोरात होणार. माझ्या खात्यात 1500 रुपये आले, इतके आले, 3000 आले, 6000 आले, तेवढ्यापुरता माणूस खुशी होणार. पण आपल्याला आपला गेल्या 10 वर्षात महाराष्ट्रात बेकारी कमी झाली, बेकारी वाढली, रोजगार कमी झाला, आपली पोरं बाळं नोकऱ्या हिंडत फिरत होती, याचा काही विचार मायमाऊली करणार आहेत की नाही? आपल्या राज्यामध्ये महागाई वाढली, महागाई वाढली, एवढी वाढली की आमच्या माऊलीला घर चालवणं मुश्किल झालं होतं. हे 10 वर्षात ज्यांनी 10 वर्ष अर्थसंकल्प मांडला त्यांना 9 वर्षात लाडकी बहीण योजना आठवली नाही, पण लोकसभा झाल्यानंतर यांना लाडकी बहीण योजना आठवली. म्हणजे 10 वर्ष तुम्हाला ही योजना आठवली नाही, आत्ता लोकसभेत पराभव झाल्यावर तुम्हाला ही योजना का आठवायला लागल्या? कारण तुमच्या लक्षात आलं की महाराष्ट्र आता आपल्याला सत्तेतून उतार करून देईल, आपल्याला महाराष्ट्रात पुन्हा सत्ता मिळणार नाही, म्हणून मग पाहिजे त्या घोषणा करा, अशी मानसिकता सध्याच्या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांची आहे.